नमस्कार. आज आपण एका अशा महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना अभ्यासात खूप मदत करू शकतो. तो विषय आहे अभ्यासाची नोट्स कशा लिहाव्यात. मित्रांनो, आपण सगळेच वर्गात शिक्षक शिकवत असताना ऐकतो, पुस्तकं वाचतो, पण काही दिवसांनी त्यातलं बरंच काही विसरून जातो. असं होऊ नये आणि आपल्याला सगळं व्यवस्थित आठवत राहावं यासाठी नोट्स काढणं खूप महत्त्वाचं आहे. पण नोट्स काढायच्या म्हणजे नेमकं काय करायचं? नुसतं पुस्तकातलं सगळं उतरवून काढायचं की आणखी काही वेगळं करायचं? आज आपण याचबद्दल सविस्तरपणे बोलणार आहोत. माझे नाव दीप्ती आहे आणि तुम्ही पाहत आहात school essay YouTube channel. अभ्यासाच्या नोट्स काढणं म्हणजे फक्त माहितीची नोंद करणं नाही, तर ती माहिती आपल्या पद्धतीने समजून घेऊन कमी शब्दांत आणि प्रभावीपणे उतरवणं आहे. चांगल्या नोट्स काढल्यामुळे परीक्षेच्या वेळी उजळणी करणं खूप सोपं जातं आणि आपल्याला विषय लवकर आठवतो. नोट्स काढण्याची पहिली पायरी आहे लक्षपूर्वक ऐकणे आणि वाचणे. शिक्षक शिकवत असताना किंवा तुम्ही पुस्तक वाचत असताना पूर्ण लक्ष द्या. महत्त्वाचे मुद्दे, व्याख्या, आकडेवारी आणि उदाहरणं यांवर विशेष लक्ष ठेवा. दुसरी पायरी आहे महत्त्वाच्या गोष्टी ओळखणे. सगळीच माहिती नोट्समध्ये उतरवण्याची गरज नसते. मुख्य कल्पना, महत्त्वाचे मुद्दे आणि परीक्षेच्या दृष्टीने आवश्यक असलेल्या गोष्टींनाच नोट्समध्ये स्थान द्या. यासाठी तुम्ही हायलायटरचा वापर करू शकता किंवा वाचताना बाजूला खूण करून ठेवू शकता. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे आपल्या शब्दांत लिहिणे. वाचलेली किंवा ऐकलेली माहिती जशीच्या तशी न लिहिता ती आपल्या सोप्या भाषेत आणि कमी शब्दांत उतरवा. असं केल्याने ती माहिती तुम्हाला लवकर समजते आणि जास्त काळ लक्षात राहते. चौथी पायरी आहे संक्षिप्तता आणि सुसूत्रता. नोट्स शक्यतो संक्षिप्त असाव्यात. मोठे वाक्य टाळा आणि फक्त आवश्यक असलेल्या शब्दांचा वापर करा. तसेच नोट्सची मांडणी व्यवस्थित आणि सुसूत्र असावी. प्रत्येक मुद्दा स्पष्टपणे दिसला पाहिजे. यासाठी तुम्ही बुलेट पॉइंट्स, नंबरिंग किंवा वेगवेगळ्या रंगांचा वापर करू शकता. पाचवी पायरी आहे आकृत्या आणि रेखाचित्रांचा वापर करणे. काही संकल्पना आकृत्या किंवा रेखाचित्रांच्या मदतीने लवकर समजतात आणि लक्षात राहतात. त्यामुळे जिथे शक्य असेल तिथे साध्या आकृत्या किंवा फ्लोचार्टचा वापर करा. सहावी पायरी आहे उदाहरणे आणि जोडणी. शिकलेल्या गोष्टींना दैनंदिन जीवनातील उदाहरणांशी जोडून घ्या. यामुळे तुम्हाला संकल्पना अधिक चांगल्या प्रकारे समजतील. तसेच एका मुद्द्याचा दुसऱ्या मुद्द्याशी काय संबंध आहे हे नोट्समध्ये स्पष्टपणे लिहा. सातवी पायरी आहे नियमितपणे उजळणी करणे. नोट्स काढल्यानंतर त्यांना वेळोवेळी वाचणं आणि त्यांची उजळणी करणं खूप महत्त्वाचं आहे. असं केल्याने ती माहिती तुमच्या दीर्घकाळ लक्षात राहते. आठवी पायरी आहे आपल्या गरजेनुसार बदल करणे. प्रत्येक विषयासाठी नोट्स काढण्याची पद्धत वेगळी असू शकते. काही विषयांसाठी तुम्हाला जास्त माहिती लिहावी लागेल, तर काही विषयांसाठी फक्त मुख्य मुद्दे पुरेसे असतील. त्यामुळे आपल्या गरजेनुसार नोट्समध्ये बदल करत राहा.
नववी पायरी आहे डिजिटल नोट्सचा वापर करणे. आजकाल अनेक ॲप्स आणि सॉफ्टवेअर उपलब्ध आहेत ज्यांच्या मदतीने तुम्ही डिजिटल नोट्स तयार करू शकता. यांचा फायदा म्हणजे तुम्ही त्या कधीही आणि कुठेही वाचू शकता आणि त्यात बदल करू शकता. आणि 10वी आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे स्वतःच्या नोट्स तयार करणे. दुसऱ्यांच्या नोट्स वाचण्याऐवजी स्वतःच्या हाताने नोट्स तयार करण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या हाताने लिहिलेली माहिती आपल्याला जास्त काळ लक्षात राहते. मित्रांनो, चांगल्या नोट्स काढणं हे एक कौशल्य आहे आणि ते सरावाने विकसित होतं. त्यामुळे आजपासूनच या टिप्सचा वापर करून प्रभावी नोट्स काढायला सुरुवात करा आणि बघा तुमचा अभ्यास किती सोपा आणि प्रभावी होतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या school essay YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.